समृद्धी महामार्गावर एक धक्कादायक प्रकार उघड आलाय. समृद्धी महामार्गावर पाथरे शिवारात चॅनल क्रमांक 534.4 येथे 2 दिवसापासून मुंबईकडे जाणाऱ्या बाजूला एक टाटा टिगोर कार क्रमांक MH 15 GA 1514 ही 2 दिवसापासून बेवारस अवस्थेत उभी होती. ही कार 2 दिवसापासून एकाच जागेवर उभी असल्याने आजूबाजूच्या नागरिकांना संशय आल्याने त्यांनी ही बाब वावी पोलीस स्टेशनला कळवली. वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण सोनवणे यांनी तात्काळ कार उभी असलेल्या ठिकाणी जाऊन कारची पाहणी केली असता कारमध्ये सीटवर एक डायरी उघड्या अवस्थेत आढळून आली. यामध्ये मी घराजवळच आत्महत्या करत असून पोलिसांनी तसा शोध घ्यावा असं या डायरीत नमूद करण्यात आलं होतं. त्यानुसार कारच्या क्रमांकावरून मालकाचा शोध घेतला असता भरत आनंदराव शिलेदार, वयवर्ष 40, राहणार देर्डे असा पत्ता निष्पन्न झाला. कार मालकाच्या नातेवाईकांचा शोध घेऊन त्यांना सोबत घेऊन पोलिसांनी उभ्या असलेल्या कारच्या आजूबाजूचा परिसर पिंजून काढला असता पाथरे येथील रमेश रामराव राहणे यांच्या मालकीच्या शेत गट नंबर 339 मध्ये कांद्याच्या चाळीत दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं उघड झालं. या आत्महत्येचा प्रकार 2 दिवसांपूर्वीच घडला असावा असा अंदाज वावी पोलिसांनी व्यक्त केलाय. समृद्धी महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सेवेसाठी 24 तास गस्ती पथक असूनही कार 2 दिवस बेवारस अवस्थेत उभी असली तरीही गस्ती पथकाच्या हे नजरेस आलं नसेल का, असाही प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. दोडी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदन केल्यानंतर सायंकाळी मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. आत्महत्येचं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. या घटनेचा पुढील तपास वावी पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. Star 24 Fast News Sudhakar Bhagat, Wavi.